Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, मासाहेब जिजाऊ जयंती, फातिमा शेख मुक्ता साळवे लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार दिन संयुक्तिकरित्या साजरा. कार्यक्रमाचे आयोजन राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने राधिका लॉन्स या ठिकाणी आयोजित केले होते. कोरोना काळात विशेषकर कामगिरी केली याबद्दल तसेच पत्रकार विशेष सन्मान सोहळा तसेच सावित्रीच्या लेकीचा सत्कार तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल गौरव सोहळा संपन्न झाला. विविध राजकीय पक्षातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. बारामती विभाग डीवायएसपी गणेश इंगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले, तर पी आय नागनाथ पाटील यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच विश्व ट्वेंटी फोर न्यूजचे पत्रकार वृत्तसंपादक अतुल सोनकांबळे यांची कन्या समृद्धी सोनकापडे सोनकांबळे या बालिकेने सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त करत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. Republican Party of India Indapur तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांनी पाचशे रुपये बक्षीस देऊन समृद्धी या बालिकेचा सन्मान केला. या कार्यक्रमाचे आयोजक राज्य मराठी पत्रकार संघ अध्यक्ष सुधाकर बोराटे, उपाध्यक्ष प्रकाश बापू आरडे तसेच संपूर्ण पत्रकार बांधव यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
कडून हल्ला चढवणारे, जगाला दिव्य सृष्टी देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हृदय क्रांती माता यशोधरा, सदाचाराची शिकवण देणारे संत कबीर. त्याचप्रमाणे बोले त्याचे चाले त्याचीच वंदावी पाऊले या संतांच्या सतवचनाप्रमाणे खेडोपाडी हिंडून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. खऱ्या अर्थाने या देशामध्ये बहुजनचे राज्य प्रस्थापित झाले पाहिजे या उद्देशाने हातामध्ये नंगी तलवार घेऊन खऱ्या अर्थाने बहुजनचे राज्य प्रस्थापित करणारे छत्रपती शिवाजी महाराज व या शिवरायांचा इतिहास जगासमोर मांडणारे क्रांतीज्योती क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. त्याचप्रमाणे शाहिरीच्या माध्यमातून, पोवाड्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे व छत्रपती शिवरायांचा इतिहास रशियापर्यंत पोहोचवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अखंड भारत देशाच्या घटनेचे प्रमुख शिल्पकार, ज्यांच्या संविधानामुळे आज आपण ताटमानाने जीवन जगत आहोत, तुम्हाला आम्हाला मानाचे सन्मानाचे जीवन ज्यांच्यामुळे लाभले ते भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता अहिल्या, माता सावित्रीबाई फुले यांना माझा त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. मी समृद्धी अतुल सोनकांबळे आपणास दोन शब्द सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी माझी अपेक्षा. जिंदगी एक कांटों का सफर है, जिंदगी एक कांटों का सफर है, हौसला उसकी पहचान है, पर जो रास्ते बनाए वही इंसान है, वही इंसान है, वही इंसान है. भारतीय स्त्रियांना शिक्षणाची दरवाजे खुली करून देणाऱ्या, भारतीय शिक्षणाची गंगोत्री क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना सत्यशोधक मार्गात साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा त्रिवार अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी माझी अपेक्षा. जिच्यामुळे महिला आज समाजात सन्मानाने उभी आहे, जिच्यामुळे महिला आज समाजात सन्मानाने उभी आहे, ती ज्ञानज्योती महिला भाग्यविधाता सावित्री, भाग्यविधाता सावित्री. महात्मा ज्योतिराव फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी मुलींसाठी पहिली शाळा पुण्यामध्ये सुरू केली. परंतु मुलींना शिकवण्याचे धाडस कोणी करत नव्हते. मग सावित्रीबाई फुले या स्वतः जाऊन शाळेत शिकवत असत. परंतु पुण्यातले अधिकर्मठ लोक त्यांच्यावर शेण, दगडफेक, दगडफेक, चिखल फेकत असत. सावित्रीबाई फुले यांनी या सर्व समस्यांना धीराने तोंड देत आणि मुलींना शिकून शिक्षण देण्याचे कार्य चालू ठेवले. प्राचीन काळापासून समाजामध्ये विविध प्रथा रूढ होत्या, जसे की सती प्रथा, केशोपन, बालविवाह या सर्व रूढी परंपरांना स्त्रियांना सामोरे जावे लागत असत. या रूढी परंपरांच्या नावाखाली स्त्रियांवर खूप अत्याचार होत असे. म्हणून सावित्रीबाई फुले यांनी या सर्व रूढी परंपरांना नेहमीच विरोध केला. बाल जठार या परंपरेमुळे अनेक मुली लहान वयातच विधवा होत असत. त्या तसेच त्या काळात पुनर्विवाह यास मान्यता नव्हती. त्यामुळे ज्या मुली सती जात नसत त्यांचे केशोपन करून त्यांना कुरूप बनवले जात असत. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाने स्त्रियांना शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजाला सत्यशोधक समाजांना स्थापना करून सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिराव फुले यांना सत्यशोधक समाजात कार्यात सहकार्य केले. परंतु सन अठराशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर मध्ये पडलेल्या दुष्काळात त्या दुष्काळग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी अन्नछत्रे चालवली. तसेच दुष् तसेच त्या काळात तसेच त्या काळात पुनर्विवाह. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्त्रियांचे उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्त्रियांचे उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, समाज मनाला आचरणाने विचारणाने शुद्ध करणारे संत गाडगे बाबा, जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच साहित्य रत्नेची खाण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माझ्यासारखी सामान्य मुलगी आज इथे बोलू शकते ती म्हणजे सावित्री माता, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्या अशा सर्व थोर महापुरुषांच्या व महामातांच्या विचारास विनम्र अभिवादन करते. नमस्कार, मी Tejaswini Mukund Athawale, Jai institute of nursing कॉलेजची विद्यार्थिनी, आज तुमच्या सर्वांसमोर विद्येची स्फूर्ती नायिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विषयावर संबोधित करणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. असे उद्याची मी सावित्री उभ्या जगावर माझी सत्ता, असे उद्याची मी सावित्री उभ्या जगावर माझी सत्ता, जननी असे मी या विश्वाची, कशास करता स्त्री हत्या, कशास करता स्त्री भ्रूण हत्या. मीच मैत्रेयी गार्गी सुद्धा मीच झाशीची राणी, मीच मैत्रेयी गार्गी सुद्धा मीच झाशीची राणी, मूल पाठीशी बांधुनी मीच पाजले त्यांना पाणी, मीच पाजले त्यांना पाणी. होय, आहे मी उद्याची सावित्री. वयाची जवळजवळ पन्नास वर्ष या समाजासाठी झगडलेल्या त्या क्रांतीज्योतीची सावली मी उद्याची सावित्री. जी माणसं इतिहास घडवतात ना ती माणसं इतिहास कधी विसरू शकत नाहीत. जी माणसं इतिहास घडवतात ना ती माणसं इतिहास कधी विसरू शकत नाहीत. आणि जी माणसं इतिहास विसरतात ना ती माणसं इतिहास कधी घडवू शकत नाहीत, इतिहास कधी घडवू शकत नाहीत. हा एक इतिहास आहे. ज्या काळी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला तो काळ म्हणजे जवळपास पावणे दोनशे वर्षापूर्वीचा काळ होय. त्या काळी समाजाची रचना विषमतेवर आधारित होती, स्त्री शिक्षणापासून वंचित होती. शिक्षण हे काही पांडवपेशा समाजापुरतं मर्यादित होतं. चूल मूल रांधा वाडा एवढ्या एवढ्या पुरती क्षेत्र मर्यादित होती. समाजामध्ये कनिष्ठ चालीरीती होत्या, त्यात सतीची चाल, पुनर्विवाह, बालविवाह, विधवा विवाह यासारख्या असंख्य प्रथेखाली स्त्री भरडली जात होती. सती जाणे म्हणजे काय हो? सती जाणे म्हणजे पतीच्या निधनानंतर पतीने पतीच्या जळत्या चितेवर स्वतः शरीर झोकून देणे. बघा, कल्पना करा, अंगावर काटे उभे राहतील अशी दयनीय अवस्था त्या काळी स्त्रियांची होती. म्हणून ती दुर्मिळ अबोल झाली होती. म्हणून म्हणावंसं वाटतं, स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदयमृत नैनी पाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदयमृत नैनी पाणी. ही परिस्थिती पाहून हृदय तर हेलावून जात, पण यावर समाजाचा रस कोणी ओढावून घ्यायचा, समाजाचा विरोध कोणी पत्करायचा, यावर घराण्यातील हल्ला चढ तेजोमय ज्ञानज्योतीचा जन्म झाला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावमध्ये अठराशे एकतीस सालच्या जानेवारी महिन्याच्या तीन तारखेला या शुभ मुहूर्तावर महिलांच्या तेजस्वी महिलांच्या शैक्षणिक विकासासाठी तेजस्वी नारीपैकी एका तेजस्विनीचा जन्म झाला. मुलगी जन्माला आली म्हणून एकीकडे आनंद उत्साह साजरी करण्यात आला, परंतु मुलगी जन्माला आली म्हणून एकीकडे नाक मुरडणारे, नाराज होणारे असंख्य लोक होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह महात्मा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई या शिक्ष लग्नाच्या वेळी काहीही शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्यांना शिक शिकण्याची विलक्षण आवड होती. म्हणूनच महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंना शिक्षण देण्याचे ठरवले. पण एक अडचण होती, त्यावेळेस त्यांच्याकडे ती शाळा, वर्ग, फळा, खडू, शिक्षक यातील कोणतीच गोष्ट त्यांच्याजवळ नव्हती. मात्र त्यांनी ही अडचण लगेच सोडवली. त्यांनी शेतीला शाळा बनवली, निसर्गाला फळा बनवला, झाडांना वर्ग बनवले, स्वतःला शिक्षक बनवले व गवताच्या काडीला खडू बनवले. अशा या निसर्गाच्या शाळेत ज्योतिरावांनी सावित्रीबाई फुलेंना अ आ इ शिकवले. या सावित्रीबाई फुले महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण भारताच्या पहिल्या आदर्श महिला शिक्षिका बनल्या. खरंच सावित्रीबाई यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. म्हणून म्हणावंसं वाटतं, सावित्री कसं जमलं ग तुला हे सगळं, कसं जमलं ग? अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा दिवा लावायला, अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा दिवा लावायला दाखवून दिलास जगाला सावित्री एक वाघीण होती. दाखवून दिलास जगाला सावित्री एक वाघीण होती. प्रतिगामाच्या छतालावर नाचणारी रणरागिणी होती. प्रतिगामाच्या छतालावर नाचणारी रणरागिणी होती. म्हणून म्हणावंसं वाटतं, सावित्री माफ कर, आज तुझ्याच लेकींवर अन्याय अत्याचार होतोय, कारण प्रतिगामी विचारांना सुरुंग लावणारा आणि संस्कृतीच्या संस्कार जपणारा ज्योतिबा यांना कधी भेटलाच नाही. सावित्री, आज तुझ्या तुझ्याच लेकींना असा प्रश्न पडतोय की शिक्षण हे वाघिणी दूध होतं आणि ते दूध तू आम्हाला पाजलं, पण आज तुझ्या लेकींना असा प्रश्न पडतोय की तू पाजलेल्या दुधात दोष होता की आम्ही पेलेल्या दुधात? कुणाला विचारू या प्रश्नाचं उत्तर सावित्री? कुणाला विचारू? बाबा पद्मिनीच्या यमुला विचारू की कर्वेच्या दुःखी स्त्रियांना विचारू? कोणासाठी हे स्त्री मुक्ती दिन सावित्री? कोणासाठी हे तीन जानेवारी दिन? तुझ्या फोटोवर ढोंगी फुले उधळण्यासाठी की खरोखर स्त्रियांचा मान सन्मान जपण्यासाठी? कुणाला विचारू या प्रश्नाचं उत्तर सावित्री? कुणाला विचारू? महात्मा फुले यांनी बालविवाह, विधवा विवाह यासाठी त्यांनी संघर्ष केला. एवढंच नव्हे तर त्यांनी विधवा महिलांना घरात आश्रय दिला. जर त्या काळी आता आधुनिक काळातील स्त्री असली असती ना तर ती म्हणली असती, हे तुमचेच पाप असेल, हाकलून द्यायला, अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेईल, सगळा गाव गोळा केला असता. पण खरंच धन्य ती माझी माऊली, धन्य ती माझी माऊली. जाता जाता मी एवढंच म्हणेल, खरी विद्येची देवता आम्हा कळली असती का, खरी विद्येची देवता आम्हा कळली असती का, कळली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का, सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का, सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी बसली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी बस मुलगी शिकली असती का. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. माझे दोन.
धन्यवाद.
सावित्रीसाठी आरपीआयचे तालुकाध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी सरवदे यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. बक्षीस घेऊन जायचं आहे.
धन्यवाद Tejaswini. Jain Institute of Nursing Indapur या
परीक्षा उत्तीर्ण झाले. दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे एक वर्षाचं खडतर प्रशिक्षण घेऊन नक्षल प्रभावित व अतिदुर्गम अशा गडचिरोली जिल्ह्यात नोकरीत रुजू झाले. त्या दरम्यान गडचिरोलीचे तत्कालीन पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनवजी देशमुख सर, शैलेशजी बलकवडे व अंकितजी गोयल यांनी राबवलेल्या नक्षल विरोधी अभियानामध्ये सहकाऱ्यांसोबत एकूण चार जहाल नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं, तर आठ नक्षलवाद्यांना अटक आणि दोन नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडणारे श्री नागनाथराव पाटील यांची शौर्यपूर्ण कामगिरीबद्दल सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी शासनाच्या वतीनं राष्ट्रपती शौर्य पदक पुरस्कार जाहीर करण्यात आला. तर तेरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते श्री नागनाथराव पाटील यांना राष्ट्रपती शौर्य पदक देऊन गौरवण्यात आलं. एक मे दोन हजार एकवीस रोजी शासनाच्या वतीनं पोलीस महासंचालक पदक देऊन नागनाथ पाटील यांचा सन्मान करण्यात आला. सध्या इंदापूर पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर आपलं कर्तव्य बजावणारे सन्माननीय नागनाथराव पाटील यांना सुवर्ण कामगिरीच्या बद्दल दखल घेऊन राज्य मराठी पत्रकार संघ इंदापूर महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं सन्माननीय पाटील साहेबांना विशेष सन्मान मानपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा.
या ठिकाणी माननीय पाटील साहेब यांच्याबद्दल एवढं म्हणावंसं वाटतं की आकाशात झेप घ्यायची असेल तर त्याची उंची कधी मोजू नये, आकाशात झेप घ्यायची असेल तर त्याची उंची कधी मोजू नये आणि सागरात झेप घ्यायची असेल तर त्याची खोली कधी मोजू नये. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या माणसाने ध्येय साध्य करताना वादळ वाऱ्यांची पर्वा कधी करू नये. वादळ वाऱ्या.
जय नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या शिक्षिका, लेखिका, व्याख्यात्या सौभाग्यवती उत्कृष्ट कामगिरी या ठिकाणी केलेली पाहायला भेटत आहे. त्याचप्रमाणे दक्षता समिती इंदापूर पोलीस स्टेशन श्रीमती माधुरीताई शिवराम लडकत, विनंती आहे की आपण मंचावरती यावं, आपणास सन्मानित करण्यात येत आहे. इंदापूर पोलीस स्टेशन दक्षता समिती श्रीमती माधुरीताई शिवराम लडकत मॅडम.
मानपत्र देऊन आपणास सन्मानित करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष महिला आघाडी श्रीमती छायाताई परसलकर मॅडम यांनाही सन्मानित करण्यात येत आहे. आपण मंचावरती यावं. मानपत्र देऊन इंदापूर पोलीस स्टेशन महिला दक्षता समिती सदस्य माननीय सौभाग्यवती सायरा बाबी हमीद आतार मॅडम यांना विनंती आहे की आपण मंचावरती यावं. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महिला दक्षता समिती इंदापूर पोलीस स्टेशन सौभाग्यवती जयश्रीताई खबाले मॅडम, विनंती आहे की आपण मंचावरती यावं. आता मॅडम यांना विनंती आहे की आपण मानपत्र स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. महिला दक्षता समिती सदस्या तेजपृथ्वी ग्रुपच्या सर्वेसर्वा अनिताताई खरात यांनाही यांना सन्मानित करण्यात येत आहे. मानपत्र देऊन सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती.
जीवन विकसित होत असेल तरच समाज दखल घेतो. आणि या ठिकाणी आमच्या सरांचं या ठिकाणी त्यांच्या कामाबद्दल चांगल्या प्रकारे दखल घेऊन त्यांचा सहर्ष सत्कार होतोय. त्या सत्काराचा सरांनी स्वीकार करावा असं मी विनंती करते. सहर्ष सत्कार, सहर्ष सत्कार.
लक्षणीय संख्या जी आहे ती रणरागिणींची आहे. मगाशी स-, समृद्धी बोलली, मग त्याचबरोबर आकांक्षा आणि तेजस्विनी. याच्यानंतर काय बोलावं मला आता थोडा प्रश्न पडलेला आहे आणि साहेबांनी सांगितलं की लवकर जायचं आहे, त्यामुळे मी पटकन आहे. तर खरोखर म्हणजे कार्यक्रमाचं कसं नियोजन असायला पाहिजे या ठिकाणी आल्यानंतर मला जाणवलं. अतिशय घरचा कार्यक्रम वाटला मला, कारण अतिशय म्हणजे जो दर्प आहे, म्हणजे घरातला जो दर्प असतो, म्हणजे घरामध्ये जेव्हा आपण एक, अ, म-, मन-, आपल्या घरामध्ये जे काही देव, देवघर असते त्या देवघरामध्ये आपण अगरबत्ती लावतो, धूप लावतो आणि त्याचा सुगंध ज्या पद्धतीने आपल्या आजूबाजूला पसरतो तशा प्रकारचं वातावरण मला या ठिकाणी पाहायला मिळालंय. आणि माझ्यासमोर बसलेल्या, अ, ज्या काही रणरागिणी आहेत सगळ्या समोर बसलेल्या, अगदी लहान ह्याच्यापासून बघितलं मी, खूप छान पद्धतीने तुम्ही या ठिकाणी आपले विचार खरोखर मांडले आणि खरोखर, अ, प्रत्येकाला ते जाणवत आहे की समाजामध्ये आज जी काही वास्तविक, वास्तविकता किंवा वस्तुस्थिती जी आहे ती अतिशय वाईट आणि वेगळ्या प्रकारची आहे. थोडंसं आपण बऱ्याचशा गोष्टी जर आपण त्याच्या, अ, ॲनालिसिस केलं, विश्लेषण केलं तर त्यात भरपूर काही गोष्टी आपल्याला जाणवतील. कारण आता आपला आपला जो काही समाज आहे तो थोडासा आधुनिकतेकडे वाटचाल करताना आपण पाहतो आहे. आपण पूर्वी जे काही संस्कार किंवा जे विचार होते त्या विचारांना किंवा संस्कारांना कुठेतरी आपण बाजूला ठेवून आपण या मोबाईलच्या युगामध्ये वावरत आहोत, सोशल मीडियाच्या युगामध्ये वावरत आहोत आणि त्याचमुळे हा कुठेतरी आपल्या मनातला जो विचार आहे किंवा संस्कार आहे ते कुठेतरी बाजूला पडलेला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं गरज आहे ती आपल्याला परत एकदा त्या संस्कारामध्ये आणि त्या विचारामध्ये जाण्याची. जुनं ते सोनं आहे असं म्हटलं जातं, त्या सोन्याला आपल्याला आता जपायचं आहे, परत आणायचं आहे. आता आपण जेव्हा लहानपणी गावामध्ये राहायचो तेव्हा गावामध्ये आपल्याला चुलीवरची भाकरी आवडायची आणि तीच आता चुलीवरची भाकरी परत आपल्याला आवडायला लागलेली आहे. त्यामुळे जुनं ते सोनं आहे हे आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने दिसायला लागलं. आणि खऱ्या अर्थाने गरज आहे आपल्याला आपल्यामध्ये संवाद साधण्याची. खरोखर बघितलं आपण तर आपल्या घरामध्ये सुसंवाद आपला जो आहे तो हरवलेला आहे. आपल्या मुलाशी, मुलीशी किंवा आपल्या घरातल्या लोकांशी बोलायला आपल्याला वेळ नाही, आपल्या पत्नीशी बोलायला वेळ नाही किंवा पत्नीला आपल्या पतीशी बोलायला वेळ नाही. दोघं जण शेजारी बसतील पण मोबाईल मोबाईलवर काहीतरी चॅटिंग चाललेलं असते, बरोबर की नाही? म्हणजे पती पत्नी शेजारी बसतात पण एकमेकांशी बोलत नाही, मोबाईलवर एकमेकांना अॅनिव्हर्सरीचा मेसेज देतात, बरोबर? आपली अॅनिव्हर्सरी असते पण पत्नी आपल्या पतीला मेसेज पाठवते हॅपी अॅनिव्हर्सरी, पती पण तिकडून पाठवतोय हॅपी अॅनिव्हर्सरी, पण घरामध्येच बसलेले आहे. इतकं ते दुर् म्हणजे काय म्हणता येईल त्याला, तर ते फार वाईट परिस्थिती आहे. आणि खरोखर या ठिकाणी पत्रकारांच्या म्हणजे पत्रकार बंधूंच्या आणि भगिनींच्या या ठिकाणी कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहून या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं. आणि खरोखर पत्रकार जे आहेत, मला मगाशी आता जी काही सल मनात बोलून दाखवली, खरोखर बऱ्याचशा गोष्टी आम्हाला बोलता येत नाही, परंतु खरोखर पत्रकार हे जे काही आहेत आपल्या समाजातली वास्तविकता समाजापुढे आणण्याचं त्या ठिकाणी काम करत असतात, डोळ्यामध्ये समाजाच्या अंजन घालण्याचं काम करत असतात. कधी कधी समजा माझ्या विरोधामध्ये जरी एखादी बातमी लावली तरी मला त्याचं वाईट वाटणार नाही, कारण ती वास्तविकता जर असेल, वस्तुस्थिती खरी असेल तर ती नक्कीच मांडली पाहिजे समाजापुढे. जे काही वस्तुस्थिती किंवा वास्तविकता अधिकाऱ्यांचा असेल किंवा जे काही प्रशासनाचं असेल ते मांडलं पाहिजे, समाजाचं मांडलं पाहिजे. जे काही आहे ते खरोखर त्याच्याबद्दल काही वाईट वाटण्याचं काही कारण नाही, परंतु ती वस्तुस्थिती असली पाहिजे. आणि खरोखर पत्रकार जे आहेत ते खरोखर आपल्या समाजापुढे एक आदर्श अशा प्रकारचा आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य हे जपलं पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. या ठिकाणी खरोखर सर्व जे काही पुरस्कार्थी आहेत, पुरस्कारार्थी आहेत, कोरोना योद्धे आहेत, ज्यांचं या ठिकाणी महिला पोलीस पाटील असतील किंवा ज्या ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, आरोग्य क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं आहे, त्या ठिकाणी त्यांचा सन्मान या पत्रकार मराठी पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आमचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. अतिशय आनंद वाटत आहे आणि अभिमान वाटत आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु सगळ्यांना जाण्याची आता वेळ लागलेली आहे. पण कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा आहे, खरोखर नियोजन चांगलं आहे आणि आम्हाला अशा प्रकारच्या कार्यक्रमाला जेवण पण आहे.
मगाशी मी कार्यक्रमाला येण्याच्या आधी मी जरा विनंती केली होती की मी जरा पंचनामा करून येतो. पंचनामा करून आला की मग माझं काम, मग मी थोडासा वेळ देऊ शकतो, परंतु या ठिकाणी पंच आमची वाट बघत आहेत, अशी परिस्थिती आहे. पण अतिशय कार्यक्रम छान पद्धतीने तुम्ही आयोजन केलं. खरोखर ज्यांना सन्मानित करायला पाहिजे त्यांचा सन्मान या ठिकाणी केला आणि मला या ठिकाणी कार्यक्रमासाठी बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामगिरी आहे. मानपत्राने सन्मानित करण्यात येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.